हॅलो एव्हरीवन, आज आपण बघणार आहोत मस्त तरीदार रसरशीत अशी कारल्याची भाजी. आता तुम्ही म्हणाल काय कारल्याची भाजी, पण नाही, ही रेसिपी खूप भारी लागते, नक्की करून बघा. सगळ्यात आधी आपल्याला भाजलेले शेंगदाणे घ्यायचे आहेत, भाजलेलं खोबरं घ्यायचं आहे, सुकं खोबरं वापरलं आहे मी. आवडीप्रमाणे हिरवी मिरची घालायची आहे, आलं लसूण पेस्ट घालायची आहे, परत कोथिंबीर घालायची आवडीप्रमाणे. आणि हे आपल्याला पाणी न घालता जाडसर ग्राइंड करून घ्यायचं आहे. बघू शकता अशा पद्धतीने. पुढे आपल्याला कारली घ्यायची आहेत. इथे मी लहान कारली घेतली आहे, थोडी कोवळी कारली आहेत ही, आणि त्याचं असं थोडंसं साल काढून घ्यायचं आहे आणि मग त्याचे असे काप करून घ्यायचे आहेत, आतल्या बिया सगळ्या काढून घ्यायच्या आहेत. मग पुढे एका भांड्यामध्ये हळद टाकायची आहे कारल्यावर, चवीनुसार मीठ टाकायचं आहे, अर्ध्या लिंबाचा रस घालायचा आहे यामध्ये आणि मस्त सगळं हे हळद मीठ लिंबू छान कारल्याला लावून घ्यायचं आहे कापलेल्या. बघू शकता अशा पद्धतीने. पुढे आपल्याला हे बाजूला ठेवून द्यायचं आहे असं मॅरिनेट करून. आणि पुढे एक कढई घ्यायची आहे, कढईमध्ये तेल घ्यायचं आहे, तेल थोडंसं जास्त घ्यायचं आहे. मग घालायचं आहे जिरं, राई घालायची आहे आणि मस्त छान राई तडतडल्यानंतर कारली घालायची आहेत याच्यामध्ये. बघू शकता अशा पद्धतीने मस्त फ्राय करून घ्यायची आहे. आणि मग यामध्ये घालायचं आहे आपल्याला एक अर्धा ग्लास पाणी. पाणी घातल्यानंतर यावर झाकण ठेवायचं आहे पंधरा मिनिटासाठी मीडियम फ्लेमवर. ही कारली छान आपल्याला शिजवून घ्यायची आहेत. बघू शकता पाणी देखील आटलं आहे कारल्यामधलं. आणि परत एकदा छान फ्राय करायचं आहे आणि हे बाजूला काढून घ्यायचं आहे आपल्याला. सेम कढईमध्ये आपल्याला आता घालायचं आहे थोडंसं तेल, त्यामध्ये घालायचं आहे अर्धा कांदा घालायचा आहे, चौकोनी कापून घेतला आहे मी कांदा. मस्त फ्राय करून घ्यायचा आहे कांदा आणि मग घालायचा आहे थोडासा हिंग. व्यवस्थित फ्राय करून घेतल्यानंतर कांदा छान फ्राय झाल्यानंतर यामध्ये आपल्याला घालायचा आहे एक वन टेबलस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर, घरातला साठवणीतला मसाला घालायचा आहे. आता आपल्याला हे वाटलेलं वाटण घालायचं आहे आणि मस्त छान फ्राय करून घ्यायचं आहे व्यवस्थित. हे एकदा व्यवस्थित छान फ्राय करून झाला सगळा मसाला तेलामध्ये का यामध्ये आपल्याला जी उकडून घेतलेली कारली आहे ती घालायची आहेत. बघू शकता अशा पद्धतीने परत एकदा छान मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. एकदा का छान मिक्स झालं का यामध्ये आपल्याला एक ग्लास पाणी घालायचं आहे. परत पूर्ण रेसिपीमध्ये मी एक दीड ग्लास पाणी घातलं आहे. बघू शकता अशा पद्धतीने मस्त छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि मग चवीनुसार मीठ घालायचं आहे. थोडीशी कोकमं घालायची आहेत आवडीप्रमाणे, एक दोन कोकमं घातलेत मी. आणि परत त्यामध्ये घालायची कसुरी मेथी. मस्त मिक्स करून यावर झाकण ठेवायचं आहे आपल्याला दहा मिनिटासाठी. बघू शकता दहा मिनिटानंतर झाकण काढायचं आहे. मस्त आपली रसरशीत कारल्याची भाजी रेडी आहे. सोबत वरून घालायची आहे कोथिंबीर.
नक्की करून बघा ही रेसिपी. भाकरी असो या चपाती सगळ्याबरोबर खूप भारी लागते. भातावर अशीच देखील खायला खूप छान लागते. आवडल्यास कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you for watching.